Three चेअर्सच्या टीनेजर्सचा डब्बा या नव्या सिरीजमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी आले जान्हवी सावजी हिच्याकडे.
नमस्कार.
आणि जान्हवीने आपल्यासाठी एक वेगळा हटके पदार्थ केला. तुम्हाला नेहमी असं वाटतं ना की तुमच्या मुलांनी मॅगी खाऊ नये, सारखी सारखी मॅगी तर अजिबातच खाऊ नये, असं खूप पालकांचं असतं की मुलं मॅगीच खातात, मॅगीच आवडते. पण मग तुम्हाला मॅगीला काहीतरी वेगळा पर्याय असेल ना, तर तो आज जान्हवीने आपल्याला दिलाय.
बरोबर आहे. वेगळा पर्याय.
इतका सुंदर, मस्त आणि आहा असा हा पदार्थ आहे. तुम्ही मॅगी म्हणून तो पदार्थ अगदी सहज मुलांना देऊ शकता आणि त्यांची हो.
नक्की नक्की. शिवाय पौष्टिक पण आहे.
सो हा पदार्थ आहे, त्याचं नाव आहे वकिली.
करेक्ट.
सो ही वकिली कशी करायची ते आपण पाहूया, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
चला तर आपण वकिली करण्यासाठी काय काय पदार्थ लागतात ते बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे बेसनाचं पीठ, जे की 1 वाटी घेतलेलं आहे. 1 वाटी पाणी लागणार आहे आपल्याला. हा आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचा ठेचा आहे, म्हणजे पेस्ट करून घेतलेली आहे.
ओके.
हळद लागणार आपल्याला आणि चवीप्रमाणे साखर आणि हिंग लागणार आणि शिवाय मीठ सुद्धा आपल्याला लागेल. आता हे सगळं साहित्य आपण एकत्र मिसळून घेऊयात. सगळ्यात आधी आपल्याला बेसन पीठ घ्यायचंय, त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि रंग खूप छान येतो. त्याच्यानंतर आपण थोडीशी साखर घालूयात आणि आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. अंदाजे 0.75 चमचा मीठ लागेल. आपण ठेचा घालून घेऊयात. हा थोडा कमीच घालूयात कारण खूप झणझणीत होऊ शकतं.
तिखट असू शकतं ना.
हा, आता याच्यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालून घेऊयात. आता हे सगळं आपण व्यवस्थित कालवून घेऊयात आणि याच्यामध्ये 1 वाटी आणि वरती 1 टेबलस्पून असंच याचं प्रमाण आहे.
ओके.
तर हे 1 वाटी पाणी मी घालतीये. हळूहळू घालत जाऊयात कारण गुठळ्या व्हायच्या नाहीयेत याच्यामध्ये, कारण हा पदार्थ आपण करताना शेवटी सोऱ्यामध्ये घालून करणार आहोत, त्यामुळं गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत या पिठामध्ये.
अच्छा.
आणि आत्ताच जर गुठळ्या होऊ दिल्या नाही आपण तर नंतर तेलावर ह्याला जेव्हा उकड काढून घेऊ आपण तर ती एकदम व्यवस्थित होईल. सुरुवातीला वाटेल आपल्याला की हे एकदम पातळ होतंय की काय, पण या प्रमाणामध्ये व्यवस्थित होऊन जाईल. सगळ्या गुठळ्या आपण चमच्याने व्यवस्थित फोडून घेऊयात.
या प्रमाणामध्ये साधारणपणे 3 लोकांचा ब्रेकफास्ट व्यवस्थित होऊ शकतो. तर आपलं पीठ आता आपण व्यवस्थित हलवून घेऊयात आणि तिकडे कढई तापवायला ठेवून तेल घालून याची उकड काढून घेऊयात. साधारणपणे या पिठाची अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तेल तापलेलं आहे आपलं आणि याच्यामध्ये आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण घालूया. आपल्याला मिश्रण घातल्यानंतर सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत आणि एक स्मूथ उकड आपली ही तयार होईल.
ओके.
गॅस थोडासा बारीक करायचा. साधारणपणे पीठ असं दिसायला लागल्यावरती आपल्याला गॅस जरासा बारीक करायचा आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आपल्या चकलीचा जो सोऱ्या असतो त्याला अशी जाळी लावायची आणि ह्याला आतमधून आपण तेल लावून घेऊयात, म्हणजे आपली ही जी वकिली जी आहे ती शेवेप्रमाणे एकदम व्यवस्थित बाहेर पडून जाईल.
हं.
ज्या डिशमध्ये आपण सर्व करणार आहोत त्या डिशला सुद्धा तेल लावून घ्यावं लागेल, म्हणजे खाताना ती खालून एकदम चिकटून बसणार नाही.
ओके.
आपली आता उकड झालेली आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि कढई खाली उतरून घेऊन आपण चमच्यानी ह्या सोऱ्यामध्ये घालून घेऊया. भक्ती, तुला खमंग वास येतच असेल
हो, हो, हो. मी तेच आत्ता म्हणणार होते. इतकं खमंग सुगंध येतोय आणि ठेच्याचा सुगंध, आहाहा!
तेव्हा, आणि रंग सुद्धा त्याला हळदीमुळे एकदम छान आलेला आहे.
रंग सुद्धा म्हणजे
हे मात्र काम आपल्याला पटापट करावं लागणार आहे. थोडं सोऱ्या भाजतोय मला, पण आपण आणि समजा जरी याला चिकटून राहिली असेल ही खरपुडी ज्यांना आवडते तशी ही खाता येईल.
हो, हो. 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 मला अशी खरपुडी खूप आवडते हां. त्याच्यामुळे मी ते आवडीने संपवेन.
<laughs> तर आपलं हे घालून झालेलं आहे.
<chuckles>
आपण आता पटकन सोऱ्या लावून घेऊयात आणि काढून घेऊयात.
ओके.
तर मी हाताला थोडस गरम लागतंय मला, मी नॅपकिन घेते.
हे गरम गरमच पाडायचं ना सगळ्यात महत्वाचं म्हणजे?
हा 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 सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे गरम गरमच पाडायचं. तर पहा, आपली सुंदर आकाराची वकिली तयार आहे.
आहाहाहा!
यामध्ये तुम्ही एकच मोठ्या आकाराची सुद्धा करू शकता, आपण 2-3 लहान आकाराच्या सुद्धा करू शकतो.
तर आपण कढई तापवायला ठेवली आहे फोडणीसाठी. तर फोडणीसाठी सगळ्यात आधी आपण घालणार आहोत मोहरी. मोहरीनंतर पुन्हा एकदा थोडंसं हिंग घेऊयात आपण आणि यामध्ये आपण तीळ घालणार आहोत. तिळामुळे खमंग चव येते.
येस.
आता ही फोडणी आपण चमच्यानी वकिलीवरती ओतून घेऊया. तर हा जी आपण वकिलीवरती आता आपण व्यवस्थित घालणार आहोत.
सो ही खमंग फोडणी. हा हा हा.
अशी जी प्रत्येक आपण शेव काढून घेतो त्याच्यावरती आपण अशी फोडणी घालायची.
हम्म हम्म हम्म.
आणि आपले नेहमीचे यशस्वी कलाकार जे खोबरं आणि कोथिंबीर, ज्याच्यामुळे पदार्थ अजूनही रंगतदार लागतो, चविष्ट लागतो आणि दिसायला सुद्धा एकदम सुंदर दिसतो.
येस, कोथिंबीर. Yes yes.
तर अशी ही वकिली तुम्ही नक्की करून आणि खाऊन बघा आणि आमच्या चॅनलवर नक्की सांगा की कशी झाली.
Janhvi, thank you so much. अगं, इतका सुंदर पदार्थ आहे हा आणि ते सोऱ्या पाडताना जी शेवेसारखं बाहेर येत होतं, अगदी छान.
येत होत ते. बरोबर बरोबर.
आणि फोडणी चटपटीत आणि नारळ आणि हे असं खमंग म्हणजे बघूनच.
खमंग हा, आणि डोळ्यांना पण सुखावणार आहे अगदी.
हो, डोळा आणि ते ती जे काळ्या प्लेटवरती हे जे असं जर आयांनी मुलांना दिलं तर मुलं अगदी चट्टामट्टा करतील.
तर आवडीनं खातील खातील, नक्की नक्की
येस. सो इतका मस्त पदार्थ आहे हा. मला स्वतःला बघूनच खूप म्हणजे काही पदार्थ असं नेत्रसुख देतात, तसे या पदार्थानी म्हणजे वकील या पदार्थानी नेत्रसुख दिलंय.
देतात. करेक्ट.
त्याच्यामुळे जर आयांना हा पदार्थ आवडला तर मुलांना तर अगदीच.
आवडला, आवडणारच नक्की.
येस, तर मुलांनाही नक्की आवडेल. तुला हा पदार्थ कसा सुचला?
खरं तर मॅगीसाठी पर्याय किंवा काहीतरी ब्रेकफास्टला वेगळं काहीतरी करावं असे हे असल्यामुळं मी सर्च करत होते, तर गुजरातमध्ये साधारणपणे हे वकिली करतात.
ओके.
तर अतिशय झटपट, मग तू तर बघितलंस, पटकन होणारा पदार्थ आहे.
हो, हो. हो, हो. हो, हो. नक्की.
शिवाय सोऱ्यामध्ये घालून काढल्यामुळं बाकी त्रास काय नाहीये, पटापट हे पडले, शेवच म्हणतात त्याला बऱ्यापैकी काही जण.
हो, हो. फक्त उकड. हो, हो. हो, हो. फक्त उकड काढायची.
उकड काढणं व्यवस्थित महत्वाचं आहे याच्यामध्ये.
येस, येस.
तर आता तू खाऊन बघ, म्हणजे तुला लक्षात येईल की नक्की काय पदार्थ आहे हा.
हो, हो. हो, हो. ते इतकं टेम्प्टिंग दिसतंय, खाऊन बघितल्याशिवाय खरंच.
पदार्थ डोळ्यांना जेवढा छान दिसतो तेवढा आकर्षण असतं त्याचं मेन.
हो हो. आहा, एकदम खमंग अशी एक
वकिली.
vakili झालेली आहे.
<laughs> इंटरेस्टिंग नाव आहे एकदम.
हो, आणि त्याच्यामध्ये जे तिळाचे दाणे मध्ये मध्ये येत आहेत ना, त्याने मजा येते.
त्याने खूपच छान लागतं ते.
कोथिंबिरीचा एक स्वाद, त्याच्यानंतर ओल्या नारळाचा स्वाद आणि तो जो ठेचा घातला होता ना, त्यामुळे एक असं छोटस तिखटपणा थोडासा.
छोटस ट्विस्ट येतो त्याला. हा, म्हणजे ह्याच्यात तुम्ही दुसरंही घालू शकता, लाल तिखट वगैरे, पण ठेच्याचा जो स्वाद आहे त्याला
हो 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 हो, म्हणजे तिखटापेक्षा ठेचाच जास्त महत्वाचा आहे.
जास्त छान लागतो.
हा जो रंग आलाय ना, त्यामुळे ती मजा अधिक येईल.
हा, अगदी बरोबर.
म्हणजे मुलांना खरंच हे ट्विस्ट म्हणून द्यायला हरकत नाही.
द्यायला हरकत नाही, हरकत नाही.
अगदीच अगदीच. मुलं खेळून दमून भागून घरी आली की तुम्ही तुमच्या त्यांच्यासमोर अशी ही प्लेट ठेवा, मुलं नक्की खातील इतकी गॅरंटी. कारण इतका छान लागतोय हा, म्हणजे आहा हा.
अगदी अगदी.
मुलांना काय द्यायचं खरंच आयांना प्रश्न असतो.
प्रश्न असतो, मोठा प्रश्न असतो, खास करून संध्याकाळच्या वेळेला 5-5:30 वाजता खेळून आल्यानंतर लागलेली असते.
हो हो हो. ॲक्चुअली खेळून आली की त्यांना भूक लागलेली असते खूप.
बरोबर आहे.
तर तुम्हाला जर हा पदार्थ द्यायचा असेल त्यांना, डब्यात देता येणार नाही, पण तुम्ही संध्याकाळच्या वेळी त्यांना खायला नक्की देऊ शकता.
नक्की देऊ शकता.
मुलांना तर आवडेलच, पण मोठ्यांनाही खूप आवडेल. आणि मॅगीला एक छान पर्याय आपल्याला या निमित्ताने मिळालाय.
पर्याय आहे.
Thank you Janhvi, आणि इतके छान पदार्थ तू दाखवलास, मजा आली.
नमस्कार. Welcome, welcome.
Yes, तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आणि नावामुळे काही वेगळ्या प्रतिक्रिया मिळतात का तेही आम्हाला नक्की सांगा.
Yes yes, 3 cheers.
<laughs> okay.